हाय, हॅलो, नमस्कार. मी Vaishali Kand, Riyansh multitrade private limited या कंपनीत आरोग्य सल्लागार म्हणून काम करत आहे. तर मी माझे सासरे यांना मी अमृत ज्यूस दिले होते. त्यांना काय त्रास होता आणि त्यांना काय फरक पडला हे त्यांच्याच तोंडून ऐकू. नमस्कार, सांग ना, सांग.
नमस्कार.
तुम्हाला काय त्रास होता?
डोळ्याचा त्रास होता. त्या डोळ्याला पूर्ण हे झालं होतं, मोतीबिंदू उतरला होता आणि तो डॉक्टरकडे गेल्यानंतर डॉक्टरनी सांगितलं ऑपरेशन करायला पाहिजे. नंतर मी घरी आल्यावर नंतर हे ऐकल्यावर मी हे
अमृत ज्यूस.
अमृत ज्यूस चालू केलं आणि त्यापासून मला बराचसा फायदा मिळालेला आहे.
खूप छान असा रिझल्ट आलेला आहे. आणि रियांशचा आपला ड्रॉप दिलेला त्यांना डोळ्यात घालायला सकाळ संध्याकाळ 2 टाईम त्यांनी ड्रॉप घातला तर त्यांना खूप छान असा रिझल्ट आलेला आहे.
हां.
तर पहा मित्रांनो, तुम्ही अमृत ज्यूसचा इतका छान असा रिझल्ट आलेला आहे.
आणि सर्वांनी घेण्याचा प्रयत्न करावा.
खूप छान असा रिझल्ट आला आहे. तुम्ही सर्वांनी घ्या असं ते सांगता येते. खूप छान असा result. Thank you so much. Har Har Riyansh, घर घर रियांश.